मालेगाव तालुक्यातील डाळिम पंढरी नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीक्षेत्र सातमाने इथं वारकरी संप्रदायाचा पवित्र भक्तिभावानं ओथंबलेला फिरत्या नारळाचा छप्पन्नावा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला संत परंपरेचा वारसा अखंडपणे जपणाऱ्या या आध्यात्मिक सोहळ्यासाठी सातमाने ग्रामस्थांनी केलेलं नियोजन सर्वत्रच कौतुकास्पद ठरलंय या पवित्र कार्यक्रमासाठी नाशिक धुळे जळगाव तसंच नंदुरबार या जिल्ह्यांमधून वारकरी संप्रदायातील असंख्य भाविक भक्त उपस्थित होते तसंच राजकीय सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून या आध्यात्मिक सोहळ्याची शोभा वाढवली आलेल्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं अतिशय सुंदर नियोजनबद्ध व शिस्तबद्ध आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये सुमारे चाळीस ते पन्नास हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला दुपारी भक्तिरसानं न्हालेला रिंगणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला त्यानंतर संपूर्ण गावातून भव्य व दिमागदार मिरवणूक काढण्यात आली हा फिरत्या नारायणाचा पवित्र सोहळा पूर्वी वैकुंठवासी प्रात स्मरणीय स्वानंद सुखनिवासी माऊली कृष्णाजी गुरुजी जायखेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पायी चालत येत होता त्याच संत परंपरेचा वारसा पुढे नेत आज हा कार्यक्रम परायण सौ यशोदा अक्का यांच्या मार्गदर्शनाखाली अखंडपणे सुरू आहे भक्ती सेवा शिस्त व समन्वय यांचा आदर्श ठेवून सातमाने ग्रामस्थांनी केलेल्या या उत्कृष्ट आयोजनामुळे संपूर्ण परिसरात त्यांच्या या कार्याचं मनापासून कौतुक होत आहे विठ्ठल स्मरणानं दुमदुमलेलं वातावरण वारकऱ्यांची अखंड भक्ती आणि ग्रामस्थांची एकजूट यामुळे श्रीक्षेत्र सातमाने येथील हा छप्पन्नावा फिरत्या नारळाचा सोहळा आध्यात्मिक उंची गाठणारा तसंच अविस्मरणीय ठरला माऊलींचा शिष्य आहे गाव तुमचे गाव गाव माझं मड आहे मी माऊलींचा लहानपणापासून अनुयायी आहे आणि म्हणून या सोहळ्यासाठी आम्ही अगदी कालपासनं या गावामध्ये आलेलो आहोत सगळं नियोजन करून पूर्ण गावामध्ये शोभायात्रा आता झालेली आहे याच्यानंतर गोल्ड रिंगण होईल आणि पुढे मग हरिपाठ होईल आणि हरिपाठ झाल्यानंतर हरिभक्तभराय नासाराम महाराज बडे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल अगदी सकाळी दहा वाजेपासनं तर रात्री दहा वाजेपर्यंत पन्नास हजार लोकांचं भोजनाचं महाप्रसादाचं नियोजन या गावाने केलेलं आहे या गावाला कृष्णा प्रतिष्ठानाच्या वतीने आणि आदरणीय यशोदा अक्कांच्या वतीने मी धन्यवाद देतो रामकृष्ण মহারাজ বল রামকৃষ্ণ মহান মানিয়া उर्वर कृष्णाजी मौली श्री क्षेत्र जायखेडा यांच्या तपबलातून निर्मिला गेलेला हा फिरत्या नारळाचा कार्यक्रम गेल्या पंचावन्न वर्षापासून अतिशय आनंदात चालू आहे श्रद्धास्थान ठेवू यशोदाजी आखा हा सोहळा यावर्षी संपन्न होत आहे सकाळी बारा वाजेपासनं शोभा यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण गावामध्ये ही शोभा यात्रा घेतल्यानंतर पूजनीय सद्गुरू कृष्णाजी मौलींना मानवंदना देण्यात येईल यानंतर वारकरी हरिपाठ होईल सकाळी दहा वाजेपासनं तर रात्री दहा वाजेपर्यंत आलेल्या सर्व समाजाला सर्व वारकऱ्यांना महाप्रसादाची व्यवस्था आहे जवळजवळ पन्नास हजार लोकांच्या महाप्रसादाची व्यवस्था या गावाने केलेली आहे आणि सायंकाळी हरिपाठ झाल्यानंतर रात्री आठ ते दहा या वेळामध्ये महाराष्ट्रभूषण आदरणीय हरिभक्त बरायल आसाराम महाराज बडे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर ह्या वर्षाहून पुढच्या वर्षाचा कीर्तनारहाचा कार्यक्रम आहे तो नाशिक जिल्ह्यामध्ये सटाणा तालुक्यात पिंगाळवाडे या गावामध्ये जाणार आहे प्रत्येक वर्षी असे दोन सोहळे कृष्णाजी मौलींच्या प्रतिष्ठानावरती संपन्न होतात एक नाशिक जिल्ह्यामध्ये आणि दुसरा पुणे नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा सोहळा संपन्न होत असतो रामकृष्णाजी राम। डॉक्टर तुकाराम गवळी सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा मालेगाव